मॅटजवळ या पटकन. सुदर्शन खाडे मशी बुद्रुक, खाडे विरुद्ध खाडे, संदेश विरुद्ध सुदर्शन आणि मशी बुद्रुक विरुद्ध मशी बुद्रुक. पुढची कुस्ती मॅट जवळ याचे पटकन सुरू करा. बोला सर.
घोडीसार प्रसिद्ध बैलगाडा मालक भगवानराव पऱ्हाड प्रगतशील शेतकरी आपण या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित झालात. त्यांच्या समवेत डुकरे पाटील आपलं या ठिकाणी शुभागमन झालंय. शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. मंडळी या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेचं विशेष आकर्षण शिरूर केसरी किताब प्राप्त महिला मल्ल सिद्धी होळकर, श्रेया होळकर यांचं या ठिकाणी शुभागमन. श्री क्षेत्र केंदूर नगरीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत.
76 किलो महिला पात्रता फेरी, सबुरी डोकले करंदी रेड काशोम, प्रतीक्षा डमडेरे तळेगाव ब्ल्यू काशोम तयार राहा. 4 कुस्त्या झाल्याबरोबर आपली कुस्ती होईल. Priya Khedkar Pimpri red costume, Ishwari Pachonkar Ranjangaon blue costume तयार राहा. या 2 कुस्त्या 76 ओपन गटाच्या होतील. तयार राहा. बोला सर.
या ठिकाणी माजी उपसरपंच भरतशेठ साकोरे यांचे वडील ज्ञानेश्वरजी साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. संतोषरावजी गावडे आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
आहे ना पोरं कशी लढतायत बघा. या खेळानं हे दिल दिलं, धाडस दिलं, दिल धाडस आणि धडकं नाही आहे. सोपं नाही कुस्ती खेळायचं म्हणजे हा धाडसाचा खेळ आहे आणि या वयात निर्माण करावं लागतं ते
श्री गोंदा केसरी पैलवान विजय पवार यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
बालवयात.
तसेच त्यांच्या समेत उपशिरू केसरी पैलवान बबन मुंडे यांचंही अजिंक्यतारा प्रतिष्ठान व शिरूर तालुका कुस्तीगीर संघ यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
वा ओ
शिरूर केसरी पैलवान ओमकार येलबर यांचंही या ठिकाणी केंदूर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
बांगडी बांगडी बांधली एका हाताव, अशी चिवट आणि चिवट झुंज एका हाताव बांगडी. वा काही बाज आहेत पहा.
हे नियम आले. बेमुदत गेला जमाना, तिकीटवर व्हायची मैदान. महिला रणरागिणी तयारा. ओपन गट आहे ना? ओपन गट दोन कुस्ती आता होणार आहेत. सबुरी ढोकले करंदी. तिची गदा कैलासवासी पैलवान चांगदेवबाबा हुलगुंडे यांच्या स्मरणात सौ केशरताई सदान्ना पवार कात्रज दूध संघ माजी अध्यक्ष यांच्याकडून स्कूटी गाडी आहे आणि सौ शालनताई अशोकराव बसुरे उपसरपंच श्री क्षेत्र केंदूर यांच्याकडून रोख रक्कम 11,111. हे
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं विद्यमान पोलीस पाटील सतीशजी गावडे आपलं शुभागमन झालंय. मनपूर्वक स्वागत. विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी प्रवेशद्वाराजवळ ती असणारी जी मंडळी खाली बसलेली आहेत त्यांच्यासाठी प्रेक्षक गॅलरी या ठिकाणी आहे. आपण त्या प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून या कुस्तीचा आनंद जो आहे तो लुटायचा आहे.
महाराष्ट्र चॅम्पियन तुषार सोनवणे व त्यांच्या समेत पैलवान आबा शेडगे शिरूर केसरी आपलंही शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत.
लोकनेते माजी खासदार स्वर्गीय बापूसाहेब थिटे महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री होते. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. त्याचबरोबर लोकनेते माजी आमदार स्वर्गीय बाबुराव पाचरणे साहेब समाजभूषण पुरस्काराचे स्वरूप चांदीची गदा देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शिरूर मल्ल सम्राट उपविजेते महिला राजेंद्र भगवानराव साकोरे पाटील उद्योजक गोल्डन मॅन चंदननगर यांच्याकडून रोख रक्कम 9,111. पुरुष गटासाठी कैलासवासी विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणार्थ दरवर्षी दिली जाणारी पैलवान मंगलदास अप्पा विठ्ठलराव बांदल माजी सभापती जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून चांदीची गदा. प्रफुल्ल शेठ शिवले पाटील माजी सरपंच वढू बुद्रुक तथा उद्योगपती डायरेक्टर मंगलमूर्ती वास्तू प्रायव्हेट लिमिटेड वा यांच्याकडून बुलेट गाडी आणि उपविजेत्याला गजानन ज्ञानेश्वर साकोरे पाटील उद्योजक GS infra यांच्याकडून होंडा टू व्हीलर आणि सचिन दादाराम शेठ थिटे अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस होंडा टू व्हीलर गाडी सुद्धा आहे. वा. आणि संपलेल्या कुस्तीत निळीपट्टी निळा काशूम परिधान केलेले पैलवान सुयश डफळ.